कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील डोलवी ग्रामपंचायतमध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच एका कामाचे कंत्राट देऊन ते पूर्ण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे ग्रामपंचायतच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून यापूर्वीही माजी अर्थ आणि बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी याच ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला होता. याबाबत ग्रामपंचायत डोलवी ग्रामनिधी अंतर्गत साहित्य पुरवठा आणि विकास कामे यांच्या जाहीर निविदा मागवण्यात आल्या असून दहा जुलै ते सतरा जुलै या दरम्यान कार्यालयीन वेळेत सादर करण्याबाबत वृत्तपत्रात निविदा नोटीस देण्यात आली होती. कानिफनाथ समाज मंदिराशेजारील रस्त्याला संरक्षण भिंत बांधणे या ग्रामनिधी योजनेतील कामासाठी नऊ लाख एकोणऐंशी हजार तीनशे पन्नास रुपये अंदाजित रक्कम तसेच पंधरावा वित्त आयोग आणि इतर योजनेतून अनेक कामांबाबत इच्छुक ठेकेदारांकडून निविदा फॉर्म भरून मागवण्यात आले आहेत. या निविदा अठरा जुलै रोजी उघडण्यात येतील असे नमूद करण्यात आले असताना कानिफनाथ समाज मंदिराशेजारी रस्त्याला संरक्षण भिंत बांधणे या ग्रामनिधी योजनेतील कामाचे निविदा काढण्यापूर्वीच कंत्राटदाराला देऊन हे काम करण्यात आले असल्याची बाब समोर आली आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच ते काम मार्गी लावण्यात आले असून यामुळे शासनाच्या नियमावलीचे उल्लंघन झाल्याचा आणि यात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय माजी रायगड जिल्हा परिषद अर्थ आणि बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी व्यक्त केला आहे.
आता मग रोहन का बघायला रोहन मी अगोदर विचारला, मला बोलला हे काम करते तुझा, तर बोलू घेतलाय कोणी कंत्राट?
हं.
तर रोहननी रोहननी मला फोन लावला, हे काम करून घे, घेतलाय तर तुम्हीच बघा आता नंतर निघाला.
हं.
तर या बघा सगळाच निघून जावालाच मी त्याच्याकडे निघलो होतो. म्हणजे बघायला ये बाबा कोणत्या पद्धतीने केलाय तो, दुसरा काय त्याला बोलणं नाही म्हणा ना.
रोहन कोण विचारा, रोहन कोण विचारा. ते सध्या जरी आपण काम पाहताय कानिफनाथ मंदिरच्या बाजूला, ते काम जरा त्याचा दर्जा खालावलेला आहे किंवा निकृष्ट असल्याचं काम केलेलं आहे ते. आणि त्या व्यतिरिक्त जी निविदा काढली किंवा दहा ते सतरापर्यंत निविदेची मुदत होती आणि त्याच्या अगोदर जे काम पूर्ण केलं आहे, म्हणजे अठरा तारखेला निविदा ओपन होणार होती, ते काही टेंडर होते ते ओपन होणार होते, पण त्याआधी जे काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे याचा अर्थ शासकीय नियम धाब्यावर बसवून सदरचं काम करण्यात आलेलं आहे आणि याच्यात योग्य ती कारवाई करायला पाहिजे.
कानिफनाथ समाज मंदिर शेजारी रस्त्याची संरक्षण भिंत बांधणे नऊ लाख एकोणऐंशी हजार तीनशे पन्नास रुपये. आता मी प्रत्यक्षात ती वीस दिवसापूर्वी जाऊन तिथे बघितली तर भिंत तिथे तयार होती.
आता ती भिंत तयार असताना तुम्ही त्या भिंतीवर पुन्हा डबल पैसे खाण्याचा घाट रचलात का? संबंधित इस्टिमेट बनवताना तुम्ही शासकीय अधिकाऱ्यांच्या सह्या घेतल्यात का? शासकीय इंजिनियरांच्या सह्या घेतल्यात का? आणि मग तुम्ही काम केल्यानंतर पुन्हा तुम्ही त्याच्यावर डबल पैसे त्या भिंतीवर खायचा प्रयत्न करत आहात का? कारण ऑलरेडी ते काम झालेलंच आहे आणि पुन्हा त्याच कामावर तुम्ही निविदा करता, याचा अर्थ तिथे पुन्हा तुम्ही जवळजवळ पावणे दहा कोटी रुपयाचा, पावणे दहा लाखाचा पुन्हा तिथे भ्रष्टाचार करण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. खरंच यांनी यामध्ये प्रशासनाने जातीय लक्ष घालायला पाहिजे आणि पुन्हा या सरपंचावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे.